हा व्हिडिओ आहे पुण्यातील मगरपट्टा सिटी इथला. या व्हिडिओ तुम्हाला दिसतंय की एक तरुण वाहतूक पोलिसांवर हात उगारतोय. या तरुणानं वाहतूक पोलिसांना मारहाण केल्याची ही संतापजनक घटना. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हडपसर विभागातील पोलीस कर्मचारी संध्याकाळी मगरपट्टा सिटी या परिसरात वाहतुकीचं नियमन करत होते. त्याचवेळी मद्यधुंद अवस्थेत असलेला हा तरुण एका ज्येष्ठ नागरिकाला मारहाण करत होता. रस्त्यावरच्या नागरिकांना दगडही मारत होता. यावेळी वाहतूक नियमन करणाऱ्या पोलिसांनी त्याला हटकलं आणि त्यावेळी राग अनावर झालेल्या या तरुणानं चक्क वाहतूक पोलिसालाच मारहाण केली आहे. आता हा दुसरा व्हिडिओ बघा. ज्या हातानं या तरुणानं वाहतूक पोलिसांना मारहाण केली होती त्याच हातात पोलिसांनी बेड्या ठोकल्या. जेव्हा या तरुणाला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं तेव्हाची ही दृश्य आहेत. पोलिसांचंही ऐकण्याच्या मनस्थितीत आणि परिस्थितीतही हा तरुण दिसत नाहीये. पोलीस अक्षरशः त्याला उचलून घेऊन जाताना दिसतायत. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा तरुण मानसिक रुग्ण असल्याचंही समजतंय. या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.